पैठण तालुक्यातील सालवडगाव येथे दोन गटात वाद झाल्याने दोन्ही गटातील चौदा जणांविरोधात परस्परांविरोधी विविध कलमांसह ॲट्रॉसिटीचा पाचोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पैठण तालुक्यातील सालवडगाव येथील रहिवासी अनिल लक्ष्मण चव्हाण यांनी पाचोड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार ते किराणा दुकानातून घरी जात असताना गणेश आसाराम ठोंबरे यांनी दारूची मागणी केली. यावेळी दारू नसल्याचं सांगताच त्यांनी शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच अनिल चव्हाण हे पाचोड येथे गुन्हा दाखल करण्यासाठी आले असता त्यांचा गोठा आणि चारा जाळण्यात आल्याच्या तक्रारीत नमूद करण्यात आलंय. अनिल चव्हाण यांच्या तक्रारीवरून सात जणांविरोधात ॲट्रॉसिटीसह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर रवींद्र पंढरीनाथ ठोंबरे यांच्या फिर्यादीवरून डोक्यात कुऱ्हाडीने मारून गंभीर दुखापत केली आणि चुलत भावाला मारहाण करून शिवीगाळ करत जीवे मारण्याच्या धमक्या दिल्यावरून सात जणांविरोधात पाचोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वर राडकर, किशोर शिंदे हे करताय. Siddharth Magar, M C N news, Pachod.